दुपारचे वाजले 1:30 वाजलाय आणि ह्या दोघी अजून आल्या नव्हत्या म्हणून मी शोधायला आलो. तर बघा दोघी कुठे इकडे आहेत. त्यांची डेअरिंग लय वाढले, एकदम लांब लांब जायची. इकडे लक्ष्मी आहे आणि तिकडे चिंगी आहे. आता त्यांना नेतोय ते यायलाच मागत नाहीत. चल ये, ये ये चल. ते कारण हे असं बारीक सारीक कुठे कुठे असं हिरवा आहे ना, ते खाताय शोधून शोधून. आणि वाड्यामध्ये फक्त त्यांना सुकं गवत खायला भेटतं. चला बघूया, मी जातो पुढे, पाटणं आल्या तर बघूया. हे पायरीचं झाड आहे, या झाडाला सावली चांगली असते बघा. एकदम हवा पण थंड येते एकदम. चल लक्ष्मी चल, मी जातो, मी पुढे जातो, बघूया पाटणं येतात ते आता माझ्या, कारण मी घेऊन जातोय तर येत नाही. लक्ष्मी येते बघा पाठून. चल ये ये, थांबलो की येणार नाही, पुढे चालत राहिलो की येते. ही बघा. आता दोघी पण येत आहेत बघा. ये ये चल. हा चल, हा येतोय, चल चल चल.
आणि राणीला पण घेऊन चाललो आहे जरा राणीचे पाय मोकळे करायला. राणी चल, येतेस ना? चल चल जाऊया. चालेल ना हिला? चल उठ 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 उठ, चल उठ जाऊया, चल चल. राणी आळशी एक नंबरची. खूप दिवसापासून तर जायचं जायचं होतं पण सुयोगनं टाईम नव्हता. तर आता एवढी छोटी, तर आता त्यांना वेळ मिळाला तर म्हणाले चल जाऊन येऊया. काय तसं तर आता जायचा टायमिंग पण नाही हा आमचा 6:30 वाजताचा, पण म्हटलं जाऊया. सकाळचा तर अजिबात वेळच नसतो आणि त्यात ऊन पण असतं. चल काठी घेऊ. इकडे ना पिल्लं सगळी ठेवले. हे तीन कोंबडी आता बाहेर. चला, आमच्या शेतकरीमध्ये माती टाकायचं काम अजून राहिलेलं आहे. बघूया आता ट्रॅक्टर येतोय तेव्हा. इथून पण रस्ते आम्हाला यायला फिरून. आणि हे पावसामध्ये तुम्ही खूपदा बघितलंय पाठची साईड. पावसात जरा हिरवं हिरवं सगळीकडे चांगलं वाटतं. आता उन्हामध्ये रानात सगळं पालापाचोळा झाडं सुकून गेली. राणी पहिल्यांदाच येते इकडे. राणी घराची बॉर्डरच्या पलीकडे अजिबात जात नाही. म्हणजे जेवढं कंपाऊंड केलं ना त्याच्या आतच येते. तर आज आम्ही दोघं पण चाललो तर म्हटलं घेऊन जाऊया. पहिलं आमचा बोकू होता ना, तो पण यायचा आमच्याबरोबर करवंद काढायला. नंतर माऊ पण यायची आणि आता हिला घेऊन चाललो आहे. आणि हे इथून आपल्या घराच्या समोरच आहे. इकडे सुयोग पावसातून गवत काढायला येतात. आता तिथे पाणी शिरतंय. पावसाळ्यातच चांगलं वाटतं ना इकडे, तेव्हा काय सगळीकडे असं गवत वाढलेलं असतं आणि अशी ही पायवाट एवढीशीच दिसत असते. आता सगळं मोकळं मोकळं. आणि त्या साईडला आहे पवार काकींचं घर, मण्या काकांचं घर, हॉस्पिटल आहे गव्हर्मेंट. आंबे आहेत की नाही त्या आंब्यावर? नाही ना? मग ह्या आपल्या गाई कुठले आंबे खाऊन येतात? सगळं गव्हाणीमध्ये बाटं टाकलेली असतात ती.
पायाखाली सगळं बघत जावं लागतं. राणी कुठे आलीस फिरायला? इकडे आहेत ना? हो ती बघा भरपूर दिसत आहे इथून, मोठी मोठी झाली चांगली, पिकली पण आहेत.
कच्ची काढूया ना आधी?
हां, आधी कच्चीच काढूया.
कच्ची.
ही बघा करवंद वरती वरती आहेत, एवढी काय पिकलेली नाही आहेत.
कुठे कुठे पिकले?
पुढच्या महिन्यात पिकतील, मेमध्ये ना.
हो.
इकडे पण आहे करवंदाची झाडी. ही बघा एक पिक्का करवंद दिलाय सुयोगने काढून झाडावरचा. चीक असतं त्याला. आंबट आहे. तिकडे पण एक कुत्रा आलाय म्हणून ही भोगते. ए चल चल, काठी घेऊन ठेवते हातात, पटकन जवळ येते. ए राणी शांत उभी राहा. काय ग काय ग की गो तो आहे काय माहिती नाही. तुझ्या एरियात आलो का आम्ही म्हणून आलीस बघायला? राणी आपण तिच्या एरियात आलोय म्हणून ती बघायला आली. तू कशाला घुरघुरतेस? तात बघा हिरवी आहेत तिथे खाली बघा, पाय ठेवलाय त्याने. आतात जाऊ नका. तिकडे भरपूर आहेत हो त्या साईडला.
हो, वरती ना.
बरीच आहेत एकदम.
मी त्या दिवशी काढली नव्हती इकडची मी.
ए ती काय करणार नाही ना? फवारणीची नाही ना ती?
काय नाही.
काय म्हणताय?
त्या दिवशी काढली होती.
हा त्या दिवशी ना पप्पांना द्यायला ना, इथून आणलेली ती भरपूर होती, मग बऱ्याच प्रमाणात आणलेली.
दे जरा काढ.
ए ए ए राणी आगाऊपणा करू नको, घ्या तिला इकडे.
ये धर.
कुत्रा आहे तो. इकडे एकदम भरगच्च आहे, तोरणच लागलीत करवंदाची. वर वरपर्यंत बघा किती आहे, बरीच आहेत. आता ह्या व्हिडिओद्वारे समजलं की सगळे येतील बरोबर इकडे. हां करवंदासाठी.
ये या. राणू. ये राणू म्हणलं.
सुयोग पिक्की करवंद काढून काढून देतात, ते मी खाते. रानात अशी काठी घेऊन यावं लागतं आणि मुद्दामच हिरवी पण आम्ही येतोच, पण राणी होती म्हणून आणली आहे, कारण कुत्रे येतात ना बाकीचे म्हणून. तेही बघा करवंद, या तुम्ही पण खायला. बस झाली, चला भरपूर काढलात. अजून आहेत बरीच तिकडे, नाही हां भरपूर आहेत, पण बस झाली. मला ते ॲक्च्युली मिठाच्या पाण्यात टाकायची होती, ती पण करायची. चटणीला काय एवढी जास्त नाही लागत, थोडीशी असली बस झाली. चटणी करूया. नंतर तुम्ही आलात ना मध्येच की काढून आणा, मग आपण मिठाच्या पाण्यात टाकूया, खायला बरी लागते ती एक एक. चल राणी. कोणाचा एवढा मोठा कुत्रा आहे? पोरींचा आहे का काय? ए करवंद घेऊन चाललो आम्ही परत घरी आणि कुत्रा ना तिथेच थांबलाय, आला नाही पुढे. त्याची हद्द संपली ना आता. त्याच्या हद्दीतच हुशार आहे आणि ही तर दुसरीकडे गेल्यावर तरी हुशाऱ्या करते राणी. तर आमच्या इकडून किती जवळ आहेत करवंद बघितलं ना, जास्त लांब जायची पण गरज नाही. आणि अजून भरपूर होती, पण आता बत्ती लावायचा टाईम झाला आहे म्हणून जास्त बाहेर आम्ही थांबलो नाही. दुपारच्या वेळेस गेलो असतो तर अजून काढली असती. तुम्ही गेलात की घेऊन या पण. हां, अजून आता एवढी आहेत. चला दिवाबत्ती करूया. हा व्हिडिओ ना करवंदाच्या चटणीचा तो मी उद्यापर्यंत कंटिन्यू करणार आहे, म्हणजे उद्या चटणी बनवणार आहे. तर चटणी वगैरे बनवेन, त्यानंतर व्हिडिओ मग मी एंड करेन. इकडे मी आता करवंदाची चटणी बनवायला घेतले. त्यासाठी एक वाटी करवंद घेतले, ओला नारळ घेतले, लसूण घेतले, कोथिंबीर घेतले, मिरची, एक चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ आणि जिरं. हे सगळं आता मी एकत्रित वाटून घेणार आहे. काही जण ना मिरचीऐवजी लाल मिरची पावडरसुद्धा घेतात, पण प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आता आम्ही पूर्वीपासून अशीच बनवत आलेलो आहोत हिरव्या मिरचीमध्ये. झाली आहे करवंदाची चटणी.